महाराष्ट्रामध्ये आता दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या निवडणुका लागल्या असून सर्वच उमेदवार प्रचाराला देखील लागले आहेत. मात्र यातील अनेक उमेदवारांवर गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत, तर अनेक उमेदवारांवर गुन्ह्यांमधून निर्दोष मुक्तता देखील झालेली आहे. अशाच एका पालघर जिल्ह्यात डहाणू विधानसभेचे उमेदवार विनोद मेढा यांच्याबद्दल जाणून घेऊया. तलासरी तालुक्यातील मुळगाव झरी धांगडपाडा येथे राहणारे विनोद मेढा यांच्यावर पाच गुन्हे दाखल असून भारतीय जनता पार्टीचे तलासरी तालुक्याचे अध्यक्ष देखील आहेत. विनोद मेढा हे सध्या एकशे अठ्ठावीस अज डहाणू विधानसभेसाठी उमेदवार आहेत. तर पाच पैकी एका गुन्ह्यामध्ये माननीय न्यायालयाने विनोद मेढा यांची निर्दोष मुक्तता केली आहे. एका गुन्ह्यामध्ये आपसात तडजोड केली असून तर एका गुन्ह्यात न्यायालयात पेंडिंग आहे, तर एका गुन्ह्यात जात मुचलक्यावर सोडण्यात आले आहे. विनोद मेढा यांनी निवडणूक आयोगाला दिलेल्या प्रतिज्ञापत्रात ही माहिती सादर केल्याचे समोर आले आहे. यामध्ये तलासरी पोलीस ठाण्यात एकशे त्रेचाळीस, एकशे चव्वेचाळीस, एकशे शेहेचाळीस, एकशे सत्तेचाळीस, एकशे अठ्ठेचाळीस, एकशे एकोणपन्नास, तीनशे तेवीस, तीनशे चोवीस, तीनशे छत्तीस, चारशे सत्तावीस, चारशे बावन्न, पाचशे चार, पाचशे सहा, पाचशे नऊ, एकशे एकाहत्तर क, चौतीस, सदोतीस पैकी एक, एकशे पस्तीस असे विविध कलमानुसार तलासरी पोलीस ठाण्यात दोन हजार पंधरामध्ये एक, दोन हजार सतरामध्ये दोन, दोन हजार अठरामध्ये एक, दोन हजार चोवीसमध्ये एक असे पाच गुन्हे दाखल आहेत.